राम राम. मी नहाद येथील रहिवासी असून माझं नाव सुभाष बाबुराव थोरात. आम्ही व्यायामासाठी आम्हाला राजू नवघरे सर यांनी आमदार फंडातून व्यायामशाळा दिली आहे आणि मुलांसाठी बी योग्य आहे आणि आम्ही पण व्यायाम करतो, याचा योग्य लाभ दिला. तसेच आम्हाला वीरशैव मंडळातर्फे महा मन्मथ स्वामी यांना मी यात यात्रेसाठी गाड्या पाठविल्या आणि पंढरपूरसाठी बी यात्रेसाठी पाठविल्या. त्याच्यासाठी आम्ही अत्यंत आभारी आहे. त्याच्या तसेच माझ्या मुलास दोन्ही मुलांना अपंगाची प्रमाणपत्र बी देऊन सुपूर्द कर करून त्यांना पगारीचे बी व्यवस्था केलेली आहे. ते त्या त्यांच्या पगारीतून त्यांना शिक्षणाचा भरपूर फायदा होत आहे. माझा माझा एक मुलगा I T I I T आयला बी लागलेला आहे आणि मुलीला बी त्याची सवलत मिळत आहे. या याच्यासाठी मी यांचा अत्यंत आभारी आहे.